Nashik police आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी आरोपींबाबत कारवाईच्या सूचना केल्या होत्या. त्याच अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली 30 सप्टेंबर 2024 रोजी पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे व पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार nashik शहर व ग्रामीण हद्दीतून तडीपार केलेला इसम नामे राहुल उर्फ सनी भाटिया हा गुलजारवाडी, सुभाष रोड, nashik रोड त्याच्या घराच्या इथे उभा असल्याबाबत माहिती मिळाल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुलजारवाडी, सुभाष रोड, nashik रोड येथे सापळा रचून तडीपार इसम राहुल उर्फ सनी श्याम भाटिया, वय वर्ष 27, राहणार गुलजारवाडी, सुभाष रोड, nashik रोड यास ताब्यात घेऊन पुढील कारवाई nashik रोड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आली आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली समाधान हिरे, शंकर काळे, बाळू शेळके, विलास गांगुर्डे, राजेंद्र घुमरे, प्रकाश भालेराव, सुनील आहेर, प्रकाश महाजन, चंद्रकांत गवळी, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, संजय पोटिंदे अशांनी ही कामगिरी पार पाडली आहे. Dainik Bhramar, nashik.